तसं आपलं मन चंचल आहे. चंचल मनाला ताब्यात ठेवायचं असलं तर हरिनामाचा फटका दिला पाहिजे. जेव्हा असं काय मनात वाटलं नाही आणि मित्र मैत्रिणी करण्याबद्दल नाही म्हणत नाही मी तुला, खरं कसं जिथं भगवंताची चर्चा चालू असेल तिथंच थांबायचं. व्यर्थ चर्चा चालू असते फालतूगिरीची, अजाबात थांबायचं, का तर त्याचा परिणाम तुझ्या मनावर होतो आणि तुझं मन चलबिचल होतं. आणि चलबिचल झालं की मग मनाची स्थिरता नाही राहिली, भगवंताचं नामस्मरण होत नाही. त्यामुळे मनाची स्थिरता राहण्यासाठी भगवंताचं नामस्मरण करत राहा सतत. एवढं नामस्मरण करायचं, झोपून उठल्यानंतर जे तू नामस्मरण करतेस तेच तुला कानावर जावं पडेल. जाग आल्यानंतर आपण जे नामस्मरण करतोय ते तेव्हा काना आपल्या पडेल, तेव्हा समजायचं की आपण योग्य मार्गावर आहे, आपलं नामस्मरण योग्य रीतीने चालू आहे. आणि उठल्या उठल्या मोबाईल आहे तुमच्याकडे, उठलं की हरिपाठ लावा, भगवंताची गाणी, भगवंताचंच बोला, भगवंताचंच ऐका, भगवंतालाच बघा. तिन्ही क्रिया तेच करायचं. व्यर्थ काही नाही आहे दुसरीकडं, व्यर्थ बरोबर दुसऱ्यांच्या चोंबलेपणा काय नाही. आपलं ध्येय काही शिकायचं शिकायचं आहे ना, शिक्षणावर आणि भगवंत, दोनच गोष्टी करायच्या, देव आणि अभ्यास. देवाकडं व्याकुळतेनं नम्रता करायची आणि अभ्यासावर आपल्या लक्ष ठेवायचं, ध्येयाकडे लक्ष ठेवायचं. फालतूगिरी बाकीच्या ह्याचं त्याचं कोणाचं ऐकत बसायचं नाही. कुठं वाईट गोष्टीची चर्चा चालली असली तर ते ऐकायचं नाही. कोण शिव्या बिव्या देत असलं तिथं थांबायचं नाही. ते पाप आपल्या नशीब येते. ते सुद्धा ऐकणे सुद्धा, वाईट ऐकणे सुद्धा पापच आहे, वाईट पाहणं सुद्धा पापच आहे, वाईट बोलणं सुद्धा पापच आहे, एखाद्याचं मन दुखवणं म्हणजे पापच आहे. म्हणजे पापाची व्याख्या काय सांगू, परपीडा म्हणजे पाप आणि परोपकार म्हणजे पुण्य. या दोन गोष्टी समजल्या. परपीडा म्हणजे दुसऱ्याला दुखवणं म्हणजे पाप करणं. मग ते किडा मुंग्या असो किंवा मनुष्य असो, किडा मुंगी काय न करत आपल्याकडे तो पायाखाली हे करतायत करतायत, असा सुद्धा आपण मारतो माहिती का, चट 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 चट, ते सुद्धा आपल्याकडे पापच घडते. का तर या पृथ्वी मृत्यू लोकात कोणालाही कोणाचा जीव घेण्याचा अधिकार नाही. म्हणजे कसं अधिकार नाही म्हणण्यापेक्षा काय आहे, त्याला ज्याचं त्याचं मरण ठरलेलं असतं. म्हणजे असं नव्हं मग तुला महाभारत कसं घडलं नाही, महाभारत कसं घडलं, ते धर्मासाठी घडलं, म्हणजे कशा हक्कासाठी.
पाच पांडव त्यांच्याकडं पाच गावं तर दे म्हणून त्यांच्या त्यांच्या हक्कासाठी लढणं ह्याला हे म्हणून कृष्ण नीती समजण्यासाठी भगवद्गीता वाचा. म्हणजे तुम्हाला कृष्णाला 16,108 बायका असून बाल ब्रह्मचारी म्हणतात का? का तर तो सर्वत्र नटलेला आहे आणि तिची परिपूर्ण अवतार आहे, त्याला मर्यादा नाही. रामाला जशी मर्यादा आहे तशी कृष्णाला मर्यादा आहे. म्हणजे अवतार घेतलेला आहे असं. आणि कृष्ण अवतारातच महाभारतातून भगवद्गीता सांगितलेलं आहे. हा, त्यामुळं आपण निष्पाप जीव असतो का त्रास होतोय ना, त्यांना घालवण्यासाठी दुराती करा, काय तुमचं जे असेल ते मारू नका. आता मॉर्टिनने सुद्धा मच्छर मरत नाही, बेशुद्ध होऊन पडते ते, बरोबर आहे ना? आता मी बघितले, होय, मॉर्टिन लावलं नाही, ती बेशुद्ध होऊन पडतात, मरत नाही ती. पण ती लाईटचं नवीन निघले की नाही, ठाय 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 करते, फाट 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 सगळं घाब होते. हे पाप आहे. का निष्पाप आहे? त्याचं कर्म ते जिथे करते. एकनाथ महाराजांनी खेकडा पाण्यात हे चाललेला असतो आणि ते पाण्यात मध्ये पडलेला असतो, तर एकनाथ महाराज त्याला घेतात, ओझरी घेतात, बाहेर टाकायला बघतात, ते ओझरी घेतलं असं चावत असतं आणि पाण्यात पडतात आणि एकनाथ महाराज घेतात आणि चावते आणि पाण्यात पडते, असं तीन चार सगळी म्हणतात अहो ते चावायला लागले, तुम्ही का त्याला हे करायला लागला? चावणं हा त्याचा गुणधर्म आहे, त्याचं काम ते करायला लागले. माझं गुणधर्म, माझं काय आहे कर्तव्य त्याला वाचवणं. का तो मनुष्य जन्मात मला बुद्धी दिल्या की त्याचा जीव त्याच्यात पण माझा देव आहे, का तो भगवंत सगळ्यात.